Aditya ठाकरेंचं दहिसरवर फार प्रेम आहे. ते मला मॅनग्रोव्ह पार्कला स्थगिती देऊन, दहिसर नदीला स्थगिती देऊन तुम्ही थांबवलं, पण आमच्या सरकार आल्यानंतर ते चालू केलं, त्याबद्दल मी थांबा एक मिनिट. ओ अध्यक्ष महोदय, मला बोलू दे ना.
महोदय, खोटं रेकॉर्डवर जाऊ नये. खोटं बोलू शकतात काय? अध्यक्ष महोदय, खोटं रेकॉर्डवर जाऊ नये. दहिसर नदीचं काम सुरू झालं होतं आणि मॅनग्रोव्ह पार्क मध्ये मॅनग्रोव्ह कापू देणार नाही, खोटं काम करू देणार नाही.
बोलतो मी. माहित
ह्यांनी आर नॉर्थ काढला म्हणून मला बोलावं लागलं.
तुम्ही तुम्ही प्रश्न विचारा.
माझे वॉर्ड ऑफिसर सक्षम आहेत.
काढलेला आहे, ट्विटरवर फोटो काढला. माय बीएमसी नावाचं ट्विटर हँडल आम्ही दोन हजार अठरा एकोणीस मध्ये सुरू केलं होतं. ते असं होतं की त्वरित नागरिकांना उत्तर मिळेल आणि कामं होतील, तीन ते चार तासात उत्तर मिळाल्यानंतर फोटो येईल की काम झालं. आता परिस्थिती अशी आहे, परवाकडे आर नॉर्थ या विभागामध्ये कोणीतरी दाखवले कचऱ्याचा फोटो की कचरा अजून उचलला गेला नाही. त्याच दिवशी मुंबई महानगरपालिकेच्या बीएमसी हँडलनी सांगितलं आम्ही आर नॉर्थ या विभागाला सांगतो ह्याला उत्तर देऊन काम करा. आर नॉर्थनी दोन दिवसानंतर त्या ट्विटर हँडलला उत्तर दिलंय, काम अजून झालंय की नाही झालंय कोणालाच माहिती नाही.
लक्षवेधी लातूरची होती, विषय आला आर नॉर्थ दहिसरवरती, मग आता मला पण बोलावंसं वाटलं. आदित्य ठाकरेंचं दहिसरवर फार प्रेम आहे. ते मला मॅनग्रोव्ह पार्कला स्थगिती देऊन, दहिसर नदीला स्थगिती देऊन तुम्ही थांबवलं, पण आमच्या सरकार आल्यानंतर ते चालू केलं, त्याबद्दल मी धन्यवाद मानते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय, थांबा एक मिनिट.
त्यांचं दोन मिनिटं
अध्यक्ष महोदय, अहो अध्यक्ष महोदय,
ताई, दोन मिनिटं बोला.
अध्यक्ष महोदय, ओ अध्यक्ष महोदय, मला बोलू दे ना.
महोदय, खोटं रेकॉर्डवर जाऊ नये. खोटं बोलू शकतात काय? अध्यक्ष महोदय, खोटं रेकॉर्डवर जाऊ नये. दहिसर नदीचं काम सुरू झालं होतं आणि मॅनग्रोव्ह पार्क मध्ये मॅनग्रोव्ह कापू देणार नाही, खोटं काम करू देणार नाही.
बोलतो मी. माहिती तपासून रेकॉर्डवरून काढली जाईल.
आणि अजितदादांचं, सुधीर भाऊ मुनगंटीवारांचं अभिनंदन करते की त्यांनी पहिल्या मुंबईतल्या चार नद्यांपैकी दहिसर नदीचे दोन एस टी पी प्लांट हे चालू करण्यासाठी टेंडर काढून ऐंशी टक्के काम पूर्ण झालं. कचऱ्याच्या बाबतीत बोलले, आमचे वॉर्ड अध्यक्ष, वॉर्ड ऑफिसर सक्षम आहेत, माझा पूर्ण महापालिकेचा स्टाफ सक्षम आहे.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये घेते की नाही का थोडं?
कचऱ्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय सांगते ना मी तुम्हाला, ऐकून घ्या.
थोडा वेळ घेते.
अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीत
त्यांचं उत्तर
अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीत
त्यांना बोलू द्या, बोलू द्या आणि त्याच्यानंतर बोला.
अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये तीन दिवस ऐकून घ्या ना. ओ कचऱ्या बाबतीत मी सांगते अध्यक्ष महोदय, दत्तक वस्तीचं टेंडर निघालं नव्हतं. दत्तक वस्तीचं टेंडर न, न निघाल्यामुळे दोन दिवस कचऱ्याच्या हालत झाली होते, आम्ही मान्य करतो.
ताई, प्रश्न विचारा.
त्याच्यानंतर दत्तक वस्तीला काम दिल्यानंतर आमच्या सगळ्या प्रभागामध्ये काम चालू आहे. दहिसर स्टेशनच्या समोर जे ह्यांचे सोकॉल्ड लोक जाऊन तिकडे लोकांना भडकवतात, पण अध्यक्ष महोदय स्कायवॉकचं काम चालू आहे, स्कायवॉकचं काम चालू आहे, गडर रस्त्यावरती ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे दिसते.
ही तुम्ही ताई प्रश्न विचारा. लक्षवेधी ही लातूरची होती, लक्षवेधी ही लातूरची होती.
अध्यक्ष महोदय,
तुम्हाला जे काय
ह्यांनी आर नॉर्थ काढला म्हणून मला बोलावं लागलं.
तुम्ही तुम्ही प्रश्न विचारा.
माझे वॉर्ड ऑफिसर सक्षम आहेत, महापालिकेचे अधिकारी सक्षम आहेत, हा सक्षम आहेत काम करायला, आणि आम्ही आमदार म्हणून पण सक्षम आहोत, म्हणून जनतेने आम्हाला निवडून दिलं.
मनीष ताई तुम्ही बोला. मंत्री दोन मिनिटं ताई थांबा, मंत्री महोदयांना बोलू द्या.
अध्यक्ष
मंत्री महोदय बोलताय,
असं.
महोदय.
विकास वाटतं. मुख्य गोष्ट ही आहे की आम्हाला आमच्या महाराष्ट्राची काळजी आहे आणि हे घडी जी विस्कटलेली आहे ती घडी विस्कटू नये म्हणून मी सांगत आहे, इकडचा कारभार नीट व्हावा.
प्रश्न विचारा, प्रश्न.
प्रत्येक वेळी फेल्ड गुजरात मॉडेल आम्हाला ऐकू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आपल्याला सांगू इच्छितो की थोडी हिंमत दाखवा आणि मुंबई महानगरपालिका असेल आणि सगळ्याच निवडणुका लावा.